Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. जाहीर आवाहन, जाहीर आव्हान, जाहीर आव्हान. माझा समाज माझी जबाबदारी. पुरोगामी महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये धनदांडग्या व जातदांडग्या मंडळींकडून जाणीवपूर्वक बारा बलुतेदार अठरा आलुतेदार म्हणजे सकल ओबीसी समाजातील मायक्रो जातीवर जीवघेण्या हल्ल्याच्या मालिका सुरू झाल्या आहेत. दिनांक बारा मे दोन हजार चोवीस बीड जिल्ह्यातील माजलगाव गंगामसला गावात चार नाशिक चार नाभिक बांधवांची रात्रीच्या काळोखात दुकाने तोडफोड करण्यात आली आहे. दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्ह्यातील भोकर जवखेडा दानवे तालुका या गावात तुकाराम बाबूलाल संत्रे या कुंभार समाजाच्या वडिलोपार्जित घरावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. घराची पूर्णतः नासधूस करून कोयता, सळ्यांनी व पाईपांनी मारहाण करून दहशत निर्माण केली गेली आहे. त्यांच्या महिलांवर सुद्धा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे. मूर्ताची नासधूस केली आहे. बांधवांनो, अशा प्रकारचे हल्ले कोणत्याही मायक्रो ओबीसींवर भविष्यात कुठेही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यापुढे असे समाजविघातक कृत्ये टाळायचं असेल तर संघटित शक्ती निर्माण करण्याची आवश्यकता आहे. वरील घडलेल्या घटनांचा जाहीर निषेध करण्यासाठी व यापुढे अशा घटना खपवून घेतल्या जाणार नाही हे ठणकावून सांगण्यासाठी दिनांक तीस मे गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती. एकच पर्व ओबीसी सर्व. सकल ओबीसी समन्वय समिती अमरावती जिल्हा. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस साठ सत्तावीस शून्य सात त्र्याण्णव सत्तर पंधरा अठरा एकोणतीस.